हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे राम रामा रामा हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय. अध्यात्म यात्रेत सहभागी झालेल्या माझ्या सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित असलेल्या भगवंतास आणि गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण सर्वजण आत्मोन्नतीसाठी आनंदाची साधना करत आहोत आणि या साधनेचं नाव आहे अध्यात्म यात्रा. अध्यात्म यात्रा ह्या यात्रेचा शेवटचा टप्पा म्हणजे परमसत्याची ओळख. ही यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आशीर्वादाच्या आधाराने करत आहोत. अध्यात्म यात्रेचा हा दुसरा टप्पा म्हणजे दुसरा भाग आहे. पहिल्या भागात आपण अध्यात्म हे मनुष्य जीवनाच्या सर्वांगीण विकासाचं शास्त्र कसं आहे ह्याची ओळख, प्रस्तावना करून घेतली आणि अध्यात्मातील सर्वात पवित्र ग्रंथ भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी ह्याच्या आधारावर आपण ही अध्यात्म यात्रा सुरू करायचं ठरवलं. या मागील म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे समजून घेतलं की जो व्यक्ती, जो मनुष्य भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी यातील उपदेशांचं, सूचनांचं दहा टक्के जरी पालन केलं तरी मनुष्याचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण उन्नती, प्रगती पाच स्तरावर होऊ शकते. पहिला स्तर शारीरिक म्हणजे भौतिक स्तर, मानसिक स्तर, भावनिक स्तर, बौद्धिक स्तर आणि आध्यात्मिक स्तर अशा पाच स्तरावर मनुष्य सर्वांगीण परिपूर्ण विकास, उन्नती, प्रगती आणि स्वतःचा उद्धार करून घेऊ शकतो. हे आपण पहिल्या टप्प्यात म्हणजे मागील भागात पाहिलं. अध्यात्म यात्रेच्या ह्या दुसऱ्या टप्प्यात ह्या भागात आपण हे समजून घेणार आहोत की मग परिपूर्ण यशस्वी, परिपूर्ण विकास, उन्नती करायचा असेल आणि तोही भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी ह्या पवित्र ग्रंथांच्या आधारावर, तर मग भगवंताची आपल्यासारख्या साधकाकडून नेमकी कोणती अपेक्षा आहे आणि गीता आणि ज्ञानेश्वरी म्हणजे आपल्यासाठी, आपल्यासारख्या साधकासाठी नेमकं काय आहे हे आपण अध्यात्म यात्रेच्या ह्या टप्प्यात समजून घेऊयात. भगवंताची आपल्यासारख्या साधकाकडून चार अपेक्षा आहेत. पहिली अपेक्षा, भगवंत म्हणतात भगवद्गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून भगवंत साधकाला असे म्हणतात की तू नीट समजून घे की तुला जे मनुष्य जीवन मी दिलेलं आहे ते हे सर्वात अनमोल आहे. दुसरी गोष्ट, तू मला ओळखण्याची दृष्टी ठेव. तिसरं, तू माझ्याशी नित्य संवाद साधण्याचा प्रयत्न तरी कर. आणि चौथं म्हणजे माझी ओळख नेहमी तुझ्या हृदयात ठेव आणि माझी जाणीवही तुझ्या हृदयात ठेव. आपण आता ह्या चारही अपेक्षा थोड्या प्रमाणामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिली अपेक्षा, भगवंताची पहिली अपेक्षा की बाळा तू नीट समजून घे रे, हे जे मनुष्य जीवन आहे ते अनमोल आहे. अनमोल का आहे हे मी तुला आता सांगतो, असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात.
या सृष्टीमध्ये असंख्य प्राणी, कीटक, पक्षी, जलचर प्राणी भगवंत जन्माला घालतात. पण प्रत्येक प्राण्याला भगवंतानी दोन रेषेमध्ये, दोन लाईन मध्ये जीवन जगण्याची अनुमती दिलेली आहे. पहिली रेषा म्हणजे जन्म आणि दुसरी रेषा म्हणजे मृत्यू. ह्या दोन रेषेमध्ये इतर प्राणी जे करतात त्याला म्हणतात पुनरावृत्ती, रिपिटेशन. म्हणजे उठणे, खाणे, पिणे, झोपणे, इतर शारीरिक कर्म करणे आणि एक दिवस या सृष्टीतून निघून जाणे. पण भगवंत असं म्हणतात की मनुष्या, मी तुला जरी दोन लाईन इतर प्राण्यांसारखे जरी दिले असले, जन्म आणि मृत्यू, पण ह्या दोन रेषेमध्ये तू जे जीवन जगू शकतोस ते असाधारण, अमर्याद जगू शकतोस. तुला मी मनुष्य म्हणून जन्म दिलेला आहे, पण तू एक क्षेत्र निवडू शकतोस आणि त्या क्षेत्रामध्ये अमर्याद असाधारण कीर्ती करू शकतोस आणि ती कीर्ती तुझ्या मृत्यूनंतरही अबाधित राहू शकते. म्हणून भगवंत असे म्हणतात की बाळा, मनुष्य जीवन हे सर्वात अनमोल आहे. ह्या जीवनाचं सोनं करण्याची संधी आणि सौभाग्य हे मी तुला दिलंय, हे जरा समजून घे. हे झालं पहिलं. मग हे समजून कसं घेणार, तर त्यासाठी भगवंताला ओळखण्याची दृष्टी हवी. ही दुसरी अपेक्षा भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेतून आणि आपले संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीतून करतात. मग दृष्टी ठेव, मला ओळखण्याची दृष्टी ठेव म्हणजे नेमकं काय? आपण भगवद्गीतेचा आधार घेऊन या अध्यात्म यात्रेला सुरुवात केलेली आहे. भगवंतांनी गीतेचा उपदेश अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर केलेला आहे. तोपर्यंत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे नातलग होते, मित्र होते, सखा होते, गुरु होते. आणि नंतर कुरुक्षेत्रावर अर्जुनाला श्रीकृष्णाचं भगवंत रूप हे पण दिसलं. म्हणजे आणि कुरुक्षेत्रामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे मित्र म्हणून गेले नव्हते, तर सारथी म्हणजे सेवक म्हणून गेले होते. म्हणजे भगवंत भक्ताच्या आसपास कोणत्याही रूपात, कोणत्याही भूमिकेमध्ये असू शकतो, वावरू शकतो, पण त्या भगवंताला ओळखण्याची दृष्टी भगवंतानेच मनुष्याला दिलेली आहे. त्या दृष्टीचा फक्त वापर करायचा आहे. अशा प्रकारची भूमिका जो ठेवतो तो मनुष्य भगवंताला नेहमी ओळखतो आणि भगवंत त्या भक्ताच्या नित्य सानिध्यात असतात. असे अनेक उदाहरण नंतरही झाले आहेत. कुंडल पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग पांडुरंग परमात्मा आलेच होते ना. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भेटीलाही आले होते. संत तुकाराम, संत नामदेव यांच्या भेटीलाही पांडुरंग महाराज आलेच होते. समर्थ रामदास स्वामींना प्रभू श्री रामाने कित्येक वेळा दर्शन दिले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांनाही प्रभू श्री रामाने कित्येक वेळा दर्शन दिले. समर्थ रामदास आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे पण साक्षात हनुमंताचे रूपच होते. म्हणजे दुसरी गोष्ट अशी आहे की भगवंताला ओळखण्याची दृष्टी ठेव, ही दुसरी अपेक्षा भगवंत आपल्यासारख्या साधकाकडून करतात. भगवंताची तिसरी अपेक्षा म्हणजे भगवंत असं म्हणतात की अरे भक्ता, तू माझ्याशी नित्य संवाद करण्याचा प्रयत्न कर, तू फक्त मला एक हाक दे, मी ओ म्हणायला व्याकुळलेला असतो, मी तुझ्या आसपासच असतो. कारण भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात की माझे आश्रयस्थान म्हणजे भक्तांचे हृदय आहे. मी भक्तांच्या हृदयाशिवाय इतर कोठेही सापडणार नाही. म्हणजे भक्त जर भगवंताशी नित्य संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर भगवंत त्या ठिकाणी त्वरित उपस्थित होऊ शकतात. असेही अनेक उदाहरण आहेतच. म्हणजे तिसरी अपेक्षा, भगवंत म्हणतात की माझ्याशी तू नित्य संवाद करण्याचा प्रयत्न कर, कारण भगवंत हे भक्ताशिवाय राहू शकत नाहीत. भक्त भगवंताशिवाय राहतो, भक्त भगवंताची आठवण केव्हा करतो? साधारणतः जेव्हा भक्त अडचणीत सापडतो, संघर्षात सापडतो, तेव्हा भक्त भगवंताची आठवण करतो. म्हणजे त्याही क्षणी भगवंत कुठलेही विचार न करता की हा मला फक्त अडचणीमध्ये आणि संघर्षामध्येच आठवण करतो, आता मी जाऊ की नको, असा कुठलाही विचार न करता भगवंत भक्ताची मदत करण्यासाठी नेहमी व्याकुळ आणि तयार असतो. भगवंत त्यांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबातील व्यक्तींना कदाचित नंतरचं स्थान देतात, पण भक्तांसाठी भगवंत नेहमीच मदत करायला, धावायला व्याकुळ असतात. म्हणून भगवंत तिसरी अपेक्षा आपल्याकडून, साधकाकडून ठेवतात की माझ्याशी तू नित्य संवाद कर. चौथी अपेक्षा भगवंताची अशी आहे की तू ह्या सगळ्या तिन्ही अपेक्षांची नेहमी ओळख ठेव, जाणीव ठेव. मग ही जाणीव ठेवायची कुठे? तर जाणीव ही आपल्या हृदयात ठेवायची आहे, कारण भगवंत त्याच ठिकाणी उपस्थित असतात. भगवंताचं आश्रय स्थान म्हणजे भक्ताचं हृदय, साधकाचं हृदय. मग आपण दिवसातून एक क्षण जरी आठवण केली तरीही चालतं, पण भक्त म्हणतात मी व्याकुळ आहे, ही माझी चौथी अपेक्षा आहे की तू माझी जाणीव नेहमी तुझ्या हृदयात ठेव. ह्या चार अपेक्षा भगवंताच्या प्रत्येक साधकाकडून आणि भक्ताकडून आहेत. आणि जो भक्त आणि जो साधक ह्या चार अपेक्षा पूर्ण करायचा साधा प्रयत्न करतो, पूर्ण प्रयत्न होईल की नाही हे भगवंताच्याच हातामध्ये आहे, पण साधा प्रयत्न जरी केला तरी भगवंत म्हणतात की मी या भक्ताचा संपूर्ण उद्धार करायला नेहमी तयार असतो. तुझी प्रगती, तुझी उन्नती, तुझा विकास हे माझे काम आहे असे भगवंत म्हणतात. मग तुझा विकास, तुझी उन्नती शारीरिक स्तरावर, मानसिक स्तरावर, भावनिक स्तरावर, बौद्धिक स्तरावर आणि आध्यात्मिक स्तरावर. शारीरिक स्तरावर तू निरोगी राहशील, मानसिक स्तरावर तू आनंदी, समाधानी आणि शांत राहशील, भावनिक स्तरावर तू सर्वांशी प्रेमळपणे वागशील, बौद्धिक स्तरावर तू नेहमी प्रत्येकाशी विवेकाने वागशील आणि नेहमी सावध राहशील.
आणि आध्यात्मिक स्तरावर तू नेहमी माझ्याशी एकरूप आणि एकनिष्ठ राहशील. हे भगवंताची अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भक्तांना आणि साधकांना भगवंताची हमी आहे, भगवंताची गॅरंटी आहे. आता आपण हे समजून घेऊया की गीता आणि ज्ञानेश्वरी म्हणजे नेमकं काय आहे, यांना आपण कशाची उपमा देऊ शकतो. साधक बंधू आणि भगिनींनो आणि मातांनो, गीता ही सर्व ग्रंथांची जननी आहे, सर्वात पवित्र ग्रंथ आहे. जर गीता जननी असेल तर ज्ञानेश्वरी सर्व ग्रंथांची वरिष्ठ भगिनी आहे. म्हणजेच गीता ही आई आहे तर ज्ञानेश्वरी ही ताई आहे. गीता हे सर्व ग्रंथांचा पाया आहे तर ज्ञानेश्वरी त्या पायावर उभारलेलं सुंदर घर आहे. गीता हे सातशे पाकळ्यांचं सुंदर सुवर्ण फूल आहे तर त्या सातशे पाकळ्यातून नऊ हजार पद्धतीनं ओव्यांच्या रूपामध्ये तेजस्वी सुगंध पसरणारी ज्ञानेश्वरी आहे. गीता आणि ज्ञानेश्वरी ही प्रत्येक पिढीसाठी, हजारो वर्षापासूनच्या पिढीसाठी तर हजारो वर्षांनंतर सुद्धा येणाऱ्या पिढीसाठी आलेल्या प्रत्येक समस्याचं उपाय आहे. पाश्चात्य देशामध्ये जेवढे पुस्तकं लिहिली जातात, जेवढे मोटिवेशनल स्पीकर्स, मोटिवेशनल बुक्स लिहिले जातात, त्या सर्व पुस्तकांचा, त्या सर्व वक्त्यांचा म्हणजे स्पीकर्सचा आधार हे भगवद्गीतेतील तत्वज्ञान आहे, ज्ञानेश्वरीतील ज्ञान आहे. भगवद्गीता ही आपल्या सनातन हिंदू संस्कृतीचा एक सर्वात सुंदर सुवर्ण अलंकार आहे. मानसाचे मन परिपक्व करण्यासाठी, भक्कम करण्यासाठी निरंतर साधनेचा आधार म्हणजे भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आहे. जो मनुष्य भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी याचा निरंतर अभ्यास, अध्ययन करत असतो, त्याला नवनवीन अनुभव येतात आणि कदाचित त्या व्यक्तीचा त्याच जन्मात पुनर्जन्म होतो, असेही आध्यात्मिक गुरु म्हणतात.
सर्वात मोठा प्रश्न, मी कोण आहे, माझे नेमके कार्य कोणते, माझा जन्म कशासाठी झाला आहे, ह्या तात्विक प्रश्नाचे सर्व उत्तर भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी ह्या दोन्हीही ग्रंथामध्ये मिळतात. म्हणून परत एकदा भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी, भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली यांना साष्टांग नमस्कार करूयात. अध्यात्म यात्रेच्या पुढील टप्प्यात म्हणजे पुढील भागात आपण ह्याचा अभ्यास करणार आहोत की अर्जुनाची कुरुक्षेत्र नावाच्या युद्धभूमीवर कशा प्रकारे कोंडी निर्माण झाली, कशा प्रकारे कशा प्रकारे संभ्रम निर्माण झाला आणि ती कोंडी का झाली, तो संभ्रम निर्माण का झाला, अर्जुन हताश का झाला आणि त्याच्या हताश होण्याचा आजही मानवी जीवनाचा थेट संबंध कसा आहे ह्याचा अभ्यास आपण अध्यात्म यात्रेच्या पुढील टप्प्यात करणार आहोत. आजची वाणी सेवा तुम्ही सर्वांनी करण्याची संधी मला दिली, त्यामुळे मी तुमचा सदैव ऋणी असेल आणि त्याबद्दल संपूर्ण कृतज्ञता व्यक्त करतो. आजची झालेली सेवा भगवंताच्या चरणी, गुरूंच्या पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात आणि आजच्या या टप्प्यात, अध्यात्म यात्रेच्या ह्या टप्प्यात इथेच थांबूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.